नमस्कार नमस्कार, मी सीमा तुमचा आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे जेणेकरून आपल्या घरामध्ये नक्कीच सकारात्मक ऊर्जा राहण्यासाठी या गोष्टींचा आपण अवलंब करायचा आहे, जेणेकरून आपलं घर नेहमी प्रसन्न आणि आनंदी राहणार आहे. तर सकाळी लवकर उठण्याचा प्रत्येक घरातील स्त्रियांनी प्रयत्न करायचा आहे. सूर्योदयापूर्वी उठायचं आहे. त्यानंतर आपलं जे घर अंगण आहे ते स्वच्छ करायचं आहे. जर तुम्ही सकाळी फरशी पुसत असाल तर फरशी देखील पुसून घेऊ शकता. त्यानंतर आपण झाडू पोछा झाल्यानंतर आपल्या घरातील जी झाडं आहेत त्यांना पाणी द्यायचं आहे. सकाळी आपल्या घरातील झाडांना आपण सकाळी सकाळी पाणी दिल्यामुळे जे काही वेगळं वातावरण होत असतं, एकदम प्रसन्न असं वाटत असतो. ते वातावरण एकंदरीत पाहता खूप मस्त असं असतं. त्यानंतर आपण आपल्या घरातील झाडू पोछा झाल्यानंतर सकाळी पटकन आंघोळ करायची आहे. त्यानंतर गॅस ओटा, आपला जो गॅस आहे तो देखील स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर स्वयंपाकाला लागायचा आहे. स्वयंपाक वगैरे जर करण्या अगोदर जर तुम्ही देवपूजा करत असाल, जर तुम्हाला लहान मुलांचा टिफिन वगैरे बनवायचा नसेल, तुमची मुलं स्कूलला जात नसतील तर तुम्ही पहिली देवपूजा देखील करून घेऊ शकता आणि आपण आपल्या सोयीनुसार कामामध्ये बदल करू शकता. परंतु जर तुम्ही अशा पद्धतीने जर तुमचं एक नियोजन केलं तर नक्कीच तुमची सकाळची कामं देखील पटपट होतील आणि तुमचं दिवसभरामध्ये जे काही रुटीन आहे ते देखील खूप छान असं फिक्स होणार आहे. आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर आपण स्वयंपाक करायचा आहे किंवा देवपूजा करायची आहे, जे ज्याला जे योग्य वाटेल किंवा जे ज्याला जमतं त्याने ते करावं. घरामध्ये नेहमी स्वच्छता ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा प्राप्त होत असते. ती जिथं स्वच्छता असते तिथं लक्ष्मी नेहमीच नांदत असते. तर आपल्या घरामध्ये स्वच्छता ठेवण्याचा, आपलं घर नेहमी टापटीप आणि नीटनेटकं ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ही जी कामं आहेत ती स्त्रियांची कामं आहेत आणि स्त्रियांनी जर यामध्ये व्यवस्थित लक्ष दिलं तर नक्कीच आपलं घर एकदम छान आणि सुंदर असं राहणार आहे. तर दिवसभरामध्ये आपण कामं झाल्यानंतर आपण स्वतःसाठी देखील थोडासा वेळ द्यायचा आहे, जेणेकरून एक घरातील स्त्री जर आनंदी असेल तर पूर्ण घर आनंदी असतं. त्यामुळे आपण आपल्या हेल्थकडं किंवा मग आपल्या आयुष्यामध्ये काय आपण जे काही करत असू त्याला देखील वेळ द्यायचा आहे. आपल्या आवडीनिवडी जपायच्या आहेत, आपण छंद आपले जोपासायचे आहेत. आणि त्यानंतर आपण संध्याकाळचं रुटीन म्हणजे झाडू वगैरे मारून आपण संध्याकाळच्या वेळेस देवासमोर, तुळशीसमोर दिवा लावायचा आहे आणि एकदम संध्याकाळच्या वेळेस संध्याकाळचे श्लोक, मंत्र, स्तोत्र ऐकून आपण स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. दिवसभरामध्ये जे काही आपण काम केलेलं आहे किंवा आपण जे काही नियोजन केलेलं आहे ते व्यवस्थित पार पडल्यानंतर जो काही आनंद असतो तो संध्याकाळच्या वेळेस आपल्या चेहऱ्यावरती नक्कीच दिसत असतो.
तर संध्याकाळच्या वेळेस स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर लगेचच रात्रीची भांडी स्वच्छ करून घ्यायची आहेत आणि आपला किचन ओटा असेल किंवा जी काही उद्याची मुलांच्या टिफिनसाठीची जी काही तयारी असते ती देखील आपण रात्रीच करून ठेवायची आहे, जेणेकरून आपली सकाळी धावपळ देखील होत नाही आणि उद्याच्या दिवसाचं जे देखील नियोजन व्यवस्थितरित्या लागत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी अत्यंत साध्या सोप्या भाषेत काही टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत, जे मी करते रोजच्या माझ्या आयुष्यामध्ये, तेच तुम्हाला मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर जर तुम्हाला या टिप्स आवडल्या तर नक्कीच तुम्ही फॉलो करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.